नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची अपडेट. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघितले आमदार रोहित पवार यांनी एक महत्त्वाची अपडेट दिली आहे. तर कांदा निर्यात बंदी उठवली जाईल कधी आणि कशामुळे, बघा सविस्तर महत्त्वाची बातमी. शेवटपर्यंत नक्की हा व्हिडिओ बघायला विसरू नका. कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी हा असणारा महत्त्वाचा अत्यंत लाईव्ह अपडेट, महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. चला तर मित्रांनो, सुरुवात करतो आहे महत्त्वाच्या बातमीला. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, गुजरातचा कांदा सुरू होताच निर्यात या ठिकाणी बंदी उठवली जाईल असे रोहित पवार यांनी म्हटलं आहे. बघू शकता, शेतकरी आज मोठ्या अडचणीत सापडला आहे. आणि या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपल्याकडील शेतकऱ्यांकडचे कांदा होता, त्या कांद्याला बऱ्यापैकी बाजारभाव मिळत असतानाच केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केली. ही निर्यात बंदी मार्च अखेरपर्यंत आहे. आता गुजरातचा कांदा सुरू होताच निर्यात बंदी उठवली जाईल असे चित्र असल्याचं आमदार रोहित पवार यांनी म्हटलं आहे. उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असलेले आमदार पवार यांनी मंगळवारी 19 तारखेला येथील कृषी उत्पन्न बाजार समितीची भेट दिली. या प्रसंगी बाजार समिती कार्यालयात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. लोकसभा निवडणुकीच्या आपल्याला एक महाशक्तीशी लढायचे आहे. या निवडणुकीत भाजपला सत्तेपासून दूर ठेवायचे असल्यामुळे धुळे लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे जो उमेदवार देईल त्यांच्या पाठीशी सर्वांनी खंबीरपणे उभे राहावे असे आवाहन आमदार रोहित पवार यांनी केले आहे. आणि या ठिकाणी भाजपला सत्तेपासून दूर ठेवायचे, अनेक वेळा आपली ताकद असताना मित्र पक्षाला संधी द्यावी लागते, कारण आपल्याला भाजपच्या सत्तेपासून दूर ठेवायचे आहे. त्यामुळेच धुळे लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीची पूर्ण ताकदीने उतरणार आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ.